आभार मानले पाहिजे या महाराष्ट्रात या भारतात अर्धी लोकसंख्या पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची लोकसंख्या आहे आणि प्रभू श्रीराम एक पत्नी एकवचनी एकवादी होते सर काल आपण प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलात सगळे रिच्युअल्स पार पाडले आणि आपण अत्यंत सन्मान अधिकार डावलले आमच्या आणि पत्नी वहिवा सोबत सर माहिती आठवत होत सर एवढ्या गुड्या उड्या केल्या आणि पत्नी सोबत नाही पण आपण तसं केलं नाही सर आपण आमच्यासाठी आदर्श आहात की आपण प्रत्येक या दृष्टीकोनातून आम्हा सगळ्या महिलांच्या साठी आपण खऱ्या अर्थाने आदर्श प्रभू श्रीरामाचे सच्चे अनुयायी आहात सर मी असं म्हटलं की रामायणामध्ये प्रभू श्रीरामांची जी व्यक्तिरेखा आहे ती एकवचनी सुद्धा आहे दिलेले वचन पाहणार काल ज्यांनी प्राणप्रतिष्ठेचा सोहळा एक टूल प्रचाराचा टूल किट सारखा केला त्यांना मुळात एकवचनी असं ना कळवलंच नाही ते आशिष कुरेशी सॉरी वाटत होती सर, आम्हाला ही गोष्ट आवर्जून यासाठी सांगावी लागते कारण काल प्रभू श्रीरामाचे टूल किट ज्यांनी केले त्यांना विसर पडला की तुम्ही श्रीराम आले आणले असं कितीही म्हणाला तरी तुम्ही रामराज्य राम आणू शकणार आहात रामराज्य आणणं जास्त गरजेचं आहे आणि रामराज्याची संकल्पना